ठेवू नका. मनोज दादाच्या तोंडून जे शब्द निघतील त्याच्यावरच भरोसा ठेवा. आमच्यासारख्या कुणाचाही भरोसा ठेवू नका.
काय नाव आहे तुमचं आणि वय किती आहे?
माझं वय 71 वर्ष आहे. वामनराव बापूराव देशमुख, राहणार वरुड, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ. वय 71 वर्ष, विदर्भ.
काय भावना आहेत बरं तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी झाला?
मी मोर्चामध्ये याचं की आमच्या पुढील पिढीला काही फायदा होईल, आरक्षणाचा फायदा होईल त्या,
त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपा, भाव भाव टिपा पत्रकार साहेब.
पण दुसरी काहीच भावना नाही.
कुठून आलात बाबा तुम्ही?
यवतमाळ जिल्हा, विदर्भ.
विदर्भातून आलाय. अच्छा, मग हा आता यावेळेस आरक्षण मिळेल असं वाटतं का तुम्हाला?
हो, 100% वाटते.
एक मिनिट बोलू द्या ना त्यांना, त्यांना बोलू द्या ना. तुम्हाला बोलायला बोलव, तुम्ही एक बोलू ना, एक एक बोला.
100% वाटते की आता भेटल, कारण पब्लिक एवढी जास्त आहे की त्याचा अंत नाही.
आता तुमचं वय भरपूर आहे.
हा,
तुम्ही सांगा की सगळे सांगत होते की मराठा समाज श्रीमंत आहे, श्रीमंत आहे, खूप मोठ्या जमिनी त्यांच्याकडे होत्या, मग आज आता परिस्थिती अशी का आली बरं?
त्याची विभागणी झाली, 40चे 20, 20चे 10, 10चे 5 असे त्या शेतीची विभागणी झाल्यामुळं याच्या मागं हे सुधारतील आपली पुढची पिढी.
नाही, हे भाव पत्रकार महोदय साहेब तुम्ही बघताय, गेल्या 2 वर्षापासून आपण सातत्याने मराठा आरक्षणाचे हे बघताय. पण आता आम्ही जे काय वाद्य आम्हाला भेटन ते वाद्य घेऊन, टाळ असेल, झांज असेल, छत्रपती शिवरायांचा प्रभू श्रीरामाचा जयघोष करीत आम्ही निघालेलो आहोत. चलो मुंबई. आम्हाला ऊन पाऊस वारा वादळ वारा यांना मराठ्यांना रोखू शकत नाही आणि मराठे मोजू शकत नाही. सगळे ड्रोन तुटून ऊसामध्ये पडले काही काही, ते इतकी त्याचे काय ते गेलं, त्याची रेंज निघून गेली, ते ऊसात जाऊन पडले. अशी आमची मराठ्यांची ही गर्दी या ठिकाणी. आणि दर्दी आहे दर्दी. हे बघा ना तुम्ही, रात्रभर यांच्या झोपा झालेल्या नाही. हे कुठे झोपले तुम्ही यांना विचारा ना, कुठे झोपले काही म्हणते ना तुम्ही यांना.
काय सांगाल, कुठून आलात?
हा.
कुठून आलात?
पुसदून.
काय भावना आहे तुमच्या?
आरक्षण आम्हाला भेटलंच पाहिजे.
मग भेटून का आता?
भेटणारच, 100% भेटणार. डंके.
मागच्या वेळी सुद्धा मोर्चा निघाला होता, वाशीहून वापस आला होता, आता काय वाटतं?
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची ज्यानं खोटी शपथ खाऊन आम्हाला आश्वासन दिलं होतं, त्या आश्वासन आम्ही छत्रपती महाराजाच्या शपथ खाल्ल्यामुळे आम्ही वापस आलो. या आज आणि मुंबईत पोहोचल्यानंतर कोणीही वापस येणार नाही.
पण ते म्हणतात आम्ही 10% दिलं होतं,
ते कोर्टात टिकणारं आरक्षण नाही आहे. जे कोणी कोर्टात गेलं हे फसवा आरक्षण आहे.
फसवा आरक्षण.
जे कोणी कोर्टात गेलं ते आरक्षण टिकणार नाही. आम्हाला ओबीसीतूनच आरक्षण हवं.
पण मग ओबीसीचे लोक विरोध करतायत ना.
त्यांनाच आमचे भाऊच आहे, विरोध करू द्या, आम्ही आमचं बघू.
विरोध ते नाही करत, त्यांच्या मागे दुसरा कोणीतरी आहे.
जोरात.
विरोध ओबीसीचा नाही आहे आपल्याला, नेत्याचा विरोध आहे.
हा. आणि आणि सगळ्या सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी झालीच पाहिजे, कारण माझी पत्नी, मी मराठा आहो, माझी पत्नी कुणबी आहे, कारण की विदर्भातून आमच्या इकडे यवतमाळ जिल्ह्यामध्ये दिग्रसपासून सर्व कुणबी आहेत आणि माझी पत्नी आज ग्रामपंचायतची सदस्य आहे, 3 टर्म आहे आणि मी ओपन मराठा आहो. मग याचं काय करायचं? असे किती का आमच्या विदर्भात आहेत, मराठवाड्यात आहेत. तुम्ही सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा. मराठा कुणबी एकच आहे, फसवेगिरी करू नका. 10% आरक्षण द्यायला दिलं टिकणारं नाही आहे. आज इथं बीजेपीचं सरकार आहे, बरं केंद्रात बीजेपीचं सरकार आहे, त्याच्यामुळे ते आरक्षण टिकून आहे. कोणी हेच त्यांना पाठवतात, हेच त्यांचे वकील लावतात आणि हेच आपल्याला आरक्षण देते, फसवा आरक्षण करते. सरकार म्हणून लाज वाटायला पाहिजे सरकारला की कसं काय यायला आरक्षण द्यावं, फसवा कसं काय आरक्षण द्यावं. हे आमची तळमळ आहे. आमच्या लेकरं आज आम्हाला आमच्या मुलं एकेका मार्काने चालले जाते. आमचा सगळ्याचा जरांगे पाटलावर विश्वास आहे, त्यामुळे हे असे हजारो कोटी लाखो मराठे जीव द्यायला तयार आहेत, काही करायला तयार आहेत.
मग काही जण म्हणतात की मराठा समाज हा खूप श्रीमंत आहे.
अहो, 2% समाज श्रीमंत असला म्हणजे झाले का? 2% कारखानदार असले म्हणजे श्रीमंत झाले का? आणि श्रीमंतासाठी आरक्षण मग द्या ना तुम्ही. हे त्यासाठी काय हे आर्थिक निकषावर आरक्षण देणार का? आणि आमच्यासाठी तुम्ही आर्थिक निकष लावणार का? सगळ्यासाठी हे आणि आमच्यासाठी आर्थिक निकष. आणि हे काही हे नाही, फक्त ओबीसी आणि ओबीसी मधूनच आरक्षण टिकते, बाकी कुठं टिकणार नाही आरक्षण.
मग आता यावेळेस भेटेल असं वाटतं का?
बिलकुल भेटणार म्हणजे भेटणारच.
असं म्हणतात बरेच जण की हा लढा केवळ मराठवाड्यापुरताच होता, मग नंतर विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र. काय वाटतं तुम्हाला, मराठवाड्याचा लढा की संपूर्ण महाराष्ट्राचा?
संपूर्ण महाराष्ट्राचा लढा आहे, पूर्ण मराठ्याचा लढा आहे हा. पूर्ण मराठा आणि कुणबी हा एकच आहे. हे सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी जरुरी आहे आम्हाला सगळ्याला. त्याच्यामुळे आपाप सगळे मराठे हे होते. आणि बरेच जणांना जसं दादा म्हणतात नेहमी, आम्ही टीव्हीवर ऐकतो की आज 56 लाख 58 लाख नोंदी सापडल्या. कशा काय सापडल्या हो? अरे हे ओरिजिनल मराठे कुणबीच आहे, कारण शेती करायचो म्हणून आम्ही कुणबी झालो आणि लढाईवर जायचो म्हणून आम्ही क्षत्रिय झालो. हे आमचं हे आहे. याला समजायला नाही पाहिजे का सरकारला? इतके वर्षापासून, 40 वर्षापासून सरकार कोणते असो, सरकार कोणते असो, पण हे सरकारमध्ये असले की विरोध करतात, विरोधात असले की द्या म्हणतात आरक्षण. हे आम्ही आजपर्यंत मी बी 30 वर्षापासून ऐकत आहोत.
मग सगळ्यात जास्त मुख्यमंत्री मराठा समाज झालेत ना?
पण मराठ्याचं रक्तच असं आहे, मराठा समाजच असा आहे की नेहमी दुसऱ्यासाठी काम करणारा समाज आहे. मराठा झाला म्हणून काय आरक्षण देत नाही. हे जे मराठ्याचे रक्त आहे, हे मराठ्याचं रक्त आहे, हे नेहमी दुसऱ्यासाठी झटणं आणि म्हणून.